राज्यातील गोविंदा पथकांनी जिंकली सोलापूरकरांची मने. सोनाई फाउंडेशन व स्वयंशिक्षा फाउंडेशनचा संयुक्त उपक्रम. वरुण राजाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर जमलेले गोविंदा पथकांनी दिलेली 6 थरापर्यंतची सलामी, श्वास रोखून दहीहंडीकडे खिळलेल्या सर्वांच्या नजरा आणि दहीहंडी फोडताच झालेला जल्लोष, अशा अत्यंत उत्साही आणि आनंदमयी वातावरणात सोलापूरकरांनी 5 लाख रुपये बक्षिसांच्या दहीहंडीचा थरार गुरुवारी अनुभवला. ठाणे येथील बाल हनुमान महिला पथक या गोविंदा पथकाने दहीहंडी फोडून 5 लाख रुपयांचे पारितोषिक पटकावले. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सोनाई फाउंडेशन व स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जुळे सोलापुरातील भंडारी ग्राउंडवर गुरुवारी या भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी आमदार राम सातपुते यांच्या हस्ते आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय भोसले, संयोजक सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड तसेच स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत दहीहंडी उत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अण्णप्पा सतुबर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, महेश भंडारी, माजी नगरसेविका संगीता जाधव, अश्विनी चव्हाण, राजश्री चव्हाण, मागास समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष सचिन चव्हाण, शंकर जाधव, माजी सरपंच धर्मराज फुलारी पुजारी, डॉक्टर संतोष राठोड, लाला राठोड, दीपक पवार, सिने अभिनेते संतोष काशे, विजय शाबादी, श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, सरपंच सुजाता शास्त्री, बंडू कदम, श्याम धुरी, दीपक पवार, मेनका राठोड, वैशाली शहापुरे, विश्वनाथ आमने, युवराज चव्हाण, राहुल अनंतपूरकर, रसूल पठाण, दयानंद भीमदे, रविकांत कांबळे, चंद्रकांत शहापुरे, पिंटू इरकशेट्टी, अविनाश राठोड, चंद्रकांत चव्हाण, माधुरी डहाळे, सुभाष होनमाने, अनिकेत राठोड, मनोजकुमार अलकुंटे, अशोक मसरे, दिनेश बनसोडे, चिदानंद बगले, बाबुराव काळे, बिरप्पा जमादार आदी उपस्थित होते.
दहीहंडी उत्सव होतोय. मी सर्वप्रथम सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या प्रमुखांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सामाजिक कार्यात असणारे युवराज भैया असतील आणि तसं वेळोवेळी मंत्रालयामध्ये किंवा गोव्याच्या प्रचारामध्ये सोमेश आमच्या सोबत होते, भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी महेश दादा सोबत. खऱ्या अर्थानं एक चांगला उपक्रम या सोलापूरमध्ये एक चांगला पायंडा सुरू व्हावा म्हणून युवराज भैया आणि सोमेश वैद्य हे दोघं मिळून करतायत. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. खरं तर हिंदू धर्मामधील एक परंपरा म्हणावं लागेल, एक चांगला उत्सव म्हणावा लागेल की एक दहीहंडी उत्सव म्हणून आपण सर्वजण साजरे करतो. याच्यातून आपल्या धर्माच्या एकतेचा संदेश जातो. समाजातील सर्व समाज घटकाला सोबत घेऊन अशी जर आपण हंडी उभा केली तर निश्चित एक चांगलं यश आपल्याला मिळतं. हा एक संकल्प आणि संदेश याच्या माध्यमातून आपण देत असतो.
आयोजित केला होता आणि नव्या पिढीलाही हिंदू संस्कृती काय आहे, भारतीय संस्कृती काय आहे ते कळावी आणि ते अखंडपणे जोपासली जावी, अशा प्रकारचे उपक्रम मी आता सोलापूर फाउंडेशनच्या वतीने सुरू केलेले आहेत. त्यास मला युवराज राठोडांची साथ मिळत आहे. तसेच सोलापूरमधील अनेक नेत्यांचे व सर्वपक्षीय नेत्यांचे मला साथ मिळत आहे. ग्रामीणमधील, दक्षिण सोलापूर ग्रामीणमधीलही सरपंच, पदाधिकारी यांची साथ मिळत आहे. आणखी असेच प्रकारचे आम्ही सामाजिक आणि हिंदू परंपरेचे आणि सर्व धर्म समावेश उपक्रम राबवणार आहोत.